बाबूनी केलं हे. कोणी केलं हे? पथानी केलं. नाही, तू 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 हे पथानी केलं नाही. हा, झालं बाबू. ए, पथानी केलं नाही. मी नो. तू तू दाखव. हे कोणी केलं? हा.
हे बघ, प्रथाने तोडून टाकलं.
तू तोडला? नो नो.
तोडलं, प्रथाने तोडून टाकलं.
बाबांना सांग नाही, बाबांना सांग नाही. हे बघ.
तूच तोडलं, तू तोडलं.
हा हा.
बाबू, चिवताई कुठे आहे? चिवताई आली का बघ, चिवताई आली का बघ.
आली का, आली का? बघ बघ बघ. आली का?
नाही आली. बुबू आला का बघ, बुबू कुठे आहे?
हा, बोलो बोलो, मुला बोलो. ये ये.
ये ये ये.
शिवताई, एक हे तोडलं ना प्रथानी. ए प्रथा, इकडे बघ.
तोडून टाकलं बघा, खिडकीची जाळीच तोडून टाकली तिने.
प्रथा, हे तू तोडलं. इकडे बघ, इकडे बघ माझ्याकडे. ए बाबू, नाही, मी चालली, जा, राहू दे. इकडे बघ. हे तू तोडलं. तू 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 तू. हा, हे तू तोडलं ना?
प्रथा, प्रथा, आताला हाक मार, आत्याला.
हा, बाबा, आत्याला बोलव जरा.
जोरात जोरात
आता आता नाही, जोरात.
जोरात. आणि आजीला हाक मार.
ओ.
आणि दीदीला, दीदीला.
दीदी, ती बघ, दीदी आली. दीदीला आवाज दे. तो कोण आला तिकडनं? कोण आला बघ. तो बघ तिकडे कोण आला तो. दादा, दादा बघ. हाक मार दादाला, जोरात बोल. बाबा गेले.
<laughs>
लबाड पक्की आहे, सगळं समजते तिला. तो तिकडे कोण आहे, त्याला हाक मार. तो बघ.
आत्याला हाक मार, आत्याला जोरात हाक मार.
बाबा, आत्याला खाऊ आणायला सांग. आवाज दे, आत्याला आवाज दे जोरात.
आता आता अरे कोण आलं, कोण आलं, कोण आलं बघ.
आत्या.
कोण आहे? बाबा आहे काय? बाबा.
हे कोणी तोडलं ते सांग आधी. हे कोणी तोड? तू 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 तू.
स्वतः कशी बोलते मी बोल बोल मी मी बोल.
तू तोडलं ना मग?
हा, तू तोडलास?
No no.
No.
मग कोणी तोडलं?
बाबांनी तोडलं, बाबांनी.
मी.
इकडे बघ. हे कोणी तोडलं बाबांना दाखव. हे कोणी तोडलं? पडेल. हा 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 हा, काय ते तिकडे जायचं असेल बघ.
काय बडबड करते काय?
हे लावून दाखवायचंय. कोणतं लावायचं? दीदीचं आहे ते. कोणतं लावते? बाबांना लावून दाखव ना, कशी पाय दिसते बघू. असं लावून दाखवायचं. वा वा, अरे वा, छान छान दिसते प्रथा. आता आता काय झालं? नको? हं. मग काय पाहिजे?
दीदीनी कंप्लेंट केलाय, तू मारते तिला ना?
हो, रात्री पण फटाफट मारत होती.
अरे खूप मारते तिला ओवीला.
रागाला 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 रागाला.
राग आला का ग?
इकडे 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 लवकर पटकन.
राग पण जाम ना.
बाबू, राग आला? ये लवकर.
जा, कोपऱ्यातून बसली बघ.
ये ये.
प्रतीक, काय चाललंय आज?
अरे ओवी आणि प्रथाची फ्राईज तळतोय, फ्रेंच फ्राईज.
फ्रेंच फ्राईज तळतोय.
येस. आणि आता आज दादा बोलला की चिकन मला फ्राय खायचं आहे.
हा, पण दिल्ली युपीच्या स्टाईलचा.
आम्ही नेहमी तेच करतो. हा, आता सगळं सेम आहे, फक्त एवढंच आहे की आता बेसनमय करून बघतो, ट्राय करून बघतो कसं होते.
अच्छा,
चांगलंच होईल वाटते मला पण.
हा, चांगलं होईल.
बघू आता कसं होतंय.
केलंय का मॅरिनेट केला?
बेसनमध्ये नाही करतो आता.
अच्छा, चिकन आहे इथं.
चिकन 1 किलो चिकन आणलंय, आता करतो कॉम्बिनेशन.
आणि हे फ्रेंच फ्राईज रेडीमेड आहेत का घरी बनवलं आता?
हे रेडी पण मी बनवतो घरी, मागे बनवलं एकदा मी घरी.
अच्छा, काय का?
बनवतोय ना.
हा, तसं जेवण आमचं तयार आहे.
हो, जेवण झालेलं.
एक मिनिट, काय काय बघूया जेवणामध्ये.
दुपारचा भात आहे.
पोळे आहेत, हे मल्टीग्रेन पीठ दळून घेतलंय, 4-5 धान्याचं मिळून पीठ आहे. इथे आहे मुशी फ्राय. अजून काय आहे आपल्याकडे? अजून आहे इथे रस्सा, बोंबीलचा रस्सा.
हे पीठ ना
तर असं आहे,
रोहन, हे पीठ ना त्या दिवशी परवाच्या दिवशी काय केलं, गहू घेतले 1 किलो, गहू म्हणजे अर्धा किलोच घेतले. 1 किलो मका, मका 1 किलो आणला, ज्वारी 1 किलो, बाजरी 1 किलो आणि तांदूळ 1 किलो आणि अर्धा किलो हे काय म्हणतात त्याला, असे 5 प्रकार घेतलेत मी आणि त्याचं पीठ दळलेलं आहे. बघूया, पहिल्यांदाच खाणार आहेत आज.
चांगलं आहे. मी बघितलं दिल्ली साईडला ना बेसन के पकोडे बोलतात त्याला, ते लोक बेसनमध्येच करतात.
काय ते वेगळं करू बघू ना आज. नेहमी काय तेच तेच काय दादा.
बरोबर. अजून काय टाकणार?
आलं लसूण पेस्ट, मटन मसाला.
मटन मसाला.
हो,
चिकनमध्ये मटन मसाला.
मटन मसाला थोडा स्पायसी, थोडं
हे काय?
थोडं soya sauce,
Okay, soya sauce. हे काय?
Red chilli.
Red chilli sauce. अजून काय बाकी आहे का झालं?
आहे बाकी ना अजून, अजून भरपूर बाकी आहे.
हे काय?
थोडासा मैदा, थोडासा जरा सारा घ्यायचा बस, थोडा मैदा होता, थोडं कॉर्नफ्लॉवर, थोडंसं, जास्त घ्यायचं नाही.
मसाले तर जाम घेतल्यात.
काळी मिरी powder,
Black pepper,
black pepper, जिरा पावडर,
कसुरी मेथी,
कसुरी मेथी.
बस.
अरे टेस्ट चांगली द्यावी. लिंबू मेन आयटम राहिला, लिंबू.
अंडा,
अंडा बाकी ना, अंडा तो छोटा
एक लिंबू अख्खा, अर्धा.
नाही ना, बस ना एक अंडा
सेम आहे, फक्त तू त्याच्यामध्ये बेसन टाकला बस.
बस, तेवढं फक्त.
मसाला हळद नाही का आपला?
नाही गरज नाही.
सॉस ठेवला, सॉस बघ कशी जवळ सरकव ना तिच्या, ती बघ कशी खाते.
तू खा.
हे बघ, फ्रेंच फ्राईज घेतला. हा, अरे बापरे, तर मोठं झालं पोरगा.
फक्त सॉस खाते त्याच्यावरचा.
आणि प्रथा आलेली आहे चिकन खायला. खातेस? चिकन खाणार आहेस? हो सांगते. हो सगळ्याला हो.
हो, सगळ्याला हो.
हे बघ, हे खातेस?
अजून होत आहे.
हा हा. आणि इथे ही आलेली आहे, तिथे ती आलेली आहे.
आम्ही दोघे ही तीच करत राहतो.
हे बघ, मामा बनवते बघ.
काय करत राहता?
अगं पडेल ती ओवी.
अरे बहुत मेहनत की है इसको उधर तक लाने.
हा?
काय
काय तो? हा, तर खा तू आधी तोंड धुया.
तिला पण दिदीच पाहिजे तोंडू.
हा, ठीक आहे, आधी तोंड धुया. दीदी.
आणि अजून फ्राईज टाकलेले आहेत. झाले का?
नाही होती. मी आता पुढच्या वेळी फ्रायची रेसिपी करील हा. मला जमतात.
घरी बनवणार फ्राईज
स्वतःची करीन फ्रायची रेसिपी.
चालेल. आणि बघा, त्यात मिरच्या पण टाकल्यात. आज कढीपत्ता नाही का?
कडू बस.
बेसनवाला पकोडा,
बेसनची कोटिंग जर कमी ठेवायची, पतली कोटिंग, नाही तर जास्त ते बेसन बेसन लागेल.
पतली कोटिंग.
मैदा नो.
ओवी, तुझ्यासाठी पार्टीची तयारी चालली आज.
का
तू मिस करत होती ना सगळं, म्हणून खास चाचू बनवतोय चिकन.
का पार्टी?
तू आलीस ना दिल्लीवरून,
ट्रॉफी घेऊन आली.
हा ट्रॉफी घेऊन आली म्हणून.
हा, आता तू बोलीस म्हणून.
झाले का?
अजिबात वाटत नाही की बेसन आहे. बेसन वाटत नाही. बेसन टाकू अजून?
चांगलं आहे,
अजून बेसन टाकू वाटते?
काय टाकलं तरी चालेल. ते चिकन द्यायला.
मम्मी, रस्सा घेऊ दे मला.
हाय फॅमिली, तर आम्ही आता चाललोय मम्माला घ्यायला. अरे पडली, उठ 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 उठ, उचल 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 उचल.
मला वाटलं
हा चलो चला, गाडीत बसूया. चला चलो या. होय, गाडीमध्ये ये ये ये. प्रथा, प्रथा घुस, जा जा, चल चलो
ये बिचारा छोटा आहे.
बस.
अरे ये मध्ये बंद कर.
आणि आम्ही स्टेशनला पोहोचलेलो आहोत. आणि ही बघा प्रथा मम्माची वाट बघते. आणि ओवीने बघा माझ्या हातावर काय काढलंय, सांता क्लॉज, मेरी ख्रिसमस असा टॅटू काढलाय. तिच्या शाळेमध्ये आज कार्निवल होता. हे बघा, आणि हे तिच्या मॅमनी काढलं शाळेमध्ये.
हे मॅमने काढून दिलं मला.
काय?
मम्मी पण कॉपी करून बाबांच्या हातावर काढलं आणि हे पण मी काढलं माझ्याच हातावर.
आणि हे धुतला का निघून जाते, परमनंट नाहीये. ए सोनू, इथे बघ. प्रथा कुठे आलाय तू?
मम्माला भेटायला आलीस? बुबू आला का बघ? बुबू आहे का?
बाबा.
हा थांब, बाबा दरवाजा उघड. बाबा दरवाजा नाही उघडणार, मम्मा आल्यावर उघडणार. नाही, बुबू दिसतो का बघ? बुबू बाहेर बुबू आहे का?
बाबू, हे बघ सिंह, वाघ पण आला, साप पण आला, हत्ती पण आला, अजून कोण आला?
बुबू.
बुबू पण आला, बुबू ना हम्मा पण आली.
बुबू आणि अम्मा.
पूर्ण जंगलच आलं ग रोडवर.
वाव, प्रथा कशी बोलते? वाव.
आता वाव बोल, वाव, व्हेरी गुड.
काय का? काय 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 गाडी घेऊन जायचं? मम्माला येऊ दे ना. मम्मा येईल बा आता. मम्मा
बाबा.
हा ती ना. हा मस्त गाडी आहे ना. येईल येईल, आली मम्मा स्टेशन बघ, सगळे आले स्टेशनच्या बाहेर. आणि ओवी लपते मागे, लप लप तुला फा. मम्माला सांगायचंच नाही आपण.
ते कशी
मम्माला सांगतो फक्त प्रथा आल्या घ्यायला तुला. प्रथा आता मम्मा येईल बघ. हा आत्ता येईल बघ आत्ता. ती बघ आली मम्मा, ती बघ आली का बघ.
आली आली का बाबा?
नाही आली अजून.
बोलला का आली?
येईल येईल, आत्ता येईल बघ. आली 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 मम्मा आली, मम्मा आली. कोणाची तरी मम्मा आली. हा आता येईल बघा. इथे बघ प्रथा, इथे बघ प्रथा. ती बघ आली, ती बघ आली आली आली, ती बघ आली. मम्मा पण ब्लॉगिंग करते. ती बघ आली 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 आली. कोण आलं कोण आलं कोण आलं कोण आलं? ए, कोण आलं?
अय बाळा, अय छानू, I I I, पाय डायरेक्ट बाहेर काढायचंय.
तिला डायरेक्ट बाहेर निघायचं आहे.
नाही नाही नाही.
सोनू बाहेर यायचंय. आणि माझं दुसरं बाल पण इकडे दिसलं रे. माझं पिच्चू होत ते.
तू लपली होतीस ना.
माझं सोनं, माझं सोनं, सोनं, सोनं कुठे गेलं माझं सोनं?
माझ्या पाठी बस.
सोनं, सोनं. पाठी बसू सोनं. हा पाठी बसून घेते.
<laughs> दोघींची भांडण आहे बघ. हे बारक बघ.
हा बॅग ठेवते ना, बॅग.
<laughs>
अरे बाबू बॅग ठेवू दे बाळा.
दे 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 दे.
तुला कसा घेऊ मी?
<laughs> जा तिघे पण मागे बसा, तिघी पण मागे बसा.
हा येते येते, मी मागे येते, थांब.
जा ओवी सरक.
जरा हिला घे ना.
हे माझं पिल्लुकडं गते, माझं बाळ ते. आत्ता झाले कपडे बरोबर रे? कधी घेतलेले का? माझं बाळ गते. पपडी दे ग, पपडी दे, पपडी दे.
ए छी, गंडू गंडू चांगलं नाही ना हे. याक.
स्वतः गोड पिते हा आणि हिला म्हणते चांगलं नाहीये.
चांगलं नाही. याक गंडू आहे, गंडू.
गंदू आहे, लबाड पोरगा, लबाड आहे ना दीदी सोनू?
ती एका जागी बसू शकत नाही, तिचा प्रॉब्लेम तोच आहे.
चला.
आणि फायनली लॉंग लॉंग टूर संपलेली आहे रंजिताची.
लॉंग टूर संपलेली.
फायनली एक महिन्यानंतर जवळपास तू इतके दिवस घरी राहणार आहेस आता.
हो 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 माझं बाळ ते.
चला.
हा बाळा, हा सोनू घे ना. चला चला घडी चलो.
मी कोण?
हा बाबू, ई आहे. हा ए ई ग.
बाबांना मी टॅटू बनवला.
हा बाबा बाबा. हा ए अरे वा, तू बनवला?
हे बघ ना, मी बाबा.
हा बघ किती छान बनवले टॅटू. काय लिहिलं उभी?
Merry Christmas.
Merry Christmas.
आणि मी माझ्या हातावर पण बनवला.
ओ वाव
आणि हा स्कूलमध्ये बनवला. हा घरी बनवला, हा स्कूलमध्ये मॅमने बनवला.
वाव, किती छान रे बाळा.
आज कार्निवल होता ना.
हा आ बाळा, आ बाळा, चल चल चल. ते बाहेर दाखवते तुला. ते बघ तिकडे, ते बघ काय अटक मटक घेऊया. अटक पटक चवळी चटक चवळी लागली गोड गोड, जिभेला आला फोड फोड, जिभेचा फोड फुटे ना, घरचा पाहुणा उठे ना, घरचा पाहुणा उठला, जिभेचा फोड फुटला. आ सोनू, मम्मा मम्मा मम्मा. हा ई ई ई हा ई हा आता हा. आणि बाबा कुठे आहेत रे सोनू? बाबा, अगं लागेल लागेल बाबा.
हो.
मम्मा, आज कार्निवल मध्ये हेतल टीचर होत्या ना, तिला शोध.
बाबा. हा
टीचर, टीचर.
ही बोलते टीचर. सोनू टीचर बोलली तू? कशी बोलली टीचर? चल आता मग तुला शाळेत टाकायला पाहिजे आता. चल, टीचर बोलायला लागली तू. उठी नाही टीचर टीचर उन्नू कसा
सेम करते, जशी ओवी करेल ना तशीच करायचा प्रयत्न करते.
ओवे म्हणून तू गुडघासारखंच वागायचं आता, तू तुला बघून वागणार.
मी माझं नाव घेऊन मला बोलवत.
आय नाव घेते काय आजी? हा टाटा.
हा चल.
टाटा. हा टाटा, चल टाटा. हा टाटा दे, हात पकड, चल वरती जायचं, चल. हात नाही पकडायचा, ती हात पण पकडायला गेली ना. चल चल चल, हात पकड, चल. अगं हात पकड, हात तर पकड. नाही, हात नाही पकडायचा.
ती चढते उतरते स्वतः.
चल चल ग बाई, चल आजी बाई चल.
मम्मा तिथेच राहील.
चलो चलो चलो, मम्मा नाही आली.
मम्मा आणि बाबू एकत्रच गेले.
करायचं गेले बाबू पण परत गेला. कशी आहे कल्याणी?
तो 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 बरी आहे, बरी आहे.
आई कशा आहेत? कुठे गेली तू? कुठे गेली?
कुठे गेली?
त्या खिडकीतून बाहेर यायचं होतं तिला, खिडकीतून चप्पल काढायला.
नको ग, पाया बिया नको. हा बूट काढायला लागले. चप्पल काढायला.
हा.
खुश झाले.
कोण? मम्मा आली ना तिची.
मामा, मला टॅटू करायला अजून हात पाहिजे.
ए बारक्या,
ते आता परत काढते बघ, ते बघ
मला अजून हात पाहिजे, हात पाहिजे.
ए ठेव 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 ठेव.
परत काढलं बघ. ए चिमणे काढलं बघ.
हा, thank you बाबू.
ए ना, आता नाही, आता नाही, चला ठेवा आता.
आता नाही, आता नाही.
मला मम्माच्या हातात,
नाही आता नाही, उद्या उद्या.
तुला काय काय मी आहे ना.
मला तसं पण याची गरज नाही, मला फक्त कलर पाहिजे.
हे बघ रंजित आहे बघ.
वा वा, मस्त,
कस बस.
दम भारी गाडी. गाडीतच दाखवलं तिने.
स्वागत आहे तुझं पालघरला.
काय कसं झालं तुझा प्रवास महिनाभराचा?
महिनाभराचा.
तुमच्या इथे आता 1 वाजला असेल ना बालीला?
हो, 1 वाजला. म्हणून माझे डोळे बघ ना,
ओळखला का तुझ्या लेकीनी?
ओळखलं. मम्मा
पाय टाकला खिडकीतून बाहेर.
खिडकीतून बाहेर येते का आता?
त्याच्यावर डोरेमॉन काय करतोय?
वा,
पण मला थर्ड रनरची फर्स्ट रनर पेक्षा मोठी का वाटली?
नाही बरोबर आहे, ही मोठी आहे.
मोठी आहे. हा का ही मोठी असायला पाहिजे?
तू जास्त अभ्यास केला असेल म्हणून.
तिकडे जाऊन घेतली आहे ना
ही दिल्लीची ट्रॉफी आहे ना.
दिल्लीची ट्रॉफी. वा वा, एक पप्पी दे, ठेवते.
माझं नाव पण नाही लिहिलं म्हणून मी साईडला पेन्सिलने लिहिलं.
मी लावून दे तुला, मी कलर लिहून देते त्याच्यावर. बाळ माझं पिल्लू कधी माझं शकूल होते. बाबू बाबू
जा तुला पप्पी, तू पण जा, पप्पी घ्यायला जा ना परत.
जा जा, तू पण जा, तू पण जा, जा मामा जवळ जा, जा लवकर.
पप्पी घे जा मम्माजवळ. मम्मा
ओय,
बाबू तू करा. ओ माझ्या
इकडे इकडे
ती तिच्या आईकडे गेली.
बाबू, ओ बाबू बाबू, ओ बाबू, ए माझं सोनं.
इथे इथे. हे बघ बाबू इकडे बघ.
काय नाही, ती लहानपासून करायला लावते ना, आता ती पण करायला लावेल ना. काय नाही
नाही नाही, तिचं भलतच चालू असते.
काय नाही.
ते काय वेगळंच काय काय करत असते.
ओ बाबू.
शुभ सकाळ मंडळी. तर आता गाडी वॉशिंगला दिली आहे, लग्न आहे ना घरामध्ये, दोन्ही गाड्या वॉशिंग करून घेतो. रंजिता वेगळी जाईल, मी वेगळा जाईल. तर आता एक गाडी दिली सकाळी वॉशिंगला, आता दुसरी गाडी घेऊन चाललोय वॉश करायला. चंद्रा राणी चल नवलेश, सेलेरो दिलाय, ठेव तुझ्याकडेच.
चालू कसं होणार?
चल बस ठेव ना. अरे सब होगा, आ जाओ. चावी तुझ्याकडे आहे ना?
हां.
हो गया चालू. किलेस आहे ना गाडी.
हो का?
काय भावेश, मजेत?
भारी आहे.
भावेशला पण ड्रॉप करतो त्याच्या घरी आणि आम्ही तो आमची गाडी घेऊन चकाचक करून जरा. हाय, खूप खराब झालाय, खूप खराब झालाय.
याच्यावर राहिलं इथे.
हे बघा पूर्ण धुळीने भरलाय.
मॅडम का चप्पल सध्या करायचं.
गाडी आली ना कशीच पडून राहते, त्याच्यामुळे ना बघा खूप खराब झाली गाडी.
पूर्ण. हे मुलं बसली ना गाडीमध्ये, मुलं बसली ना का कचरा करतात गाडीत. ओवी वगैरे तिच्या मैत्रिणी असतात ना. चल ही झाली. हे बघ गाडी धुवायला लावला एक. दाखव.
का वारा.
वारा हा चांगला आहे. चलो आपली गाडी झाली का बघूया. चकाचक झाली स्वच्छ. हा सुगंध तर भारी येतो रे. बघ खोलून येतोय का? हा चांगला आहे.